आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे पुन्हा सक्रिय झाले असून त्यांनी नाशिक दौऱ्यात पक्ष बांधणीसाठी महत्त्वाच्या हालचाली सुरू केल्या. सोमवारी सकाळी झालेल्या दौऱ्यात त्यांनी निवडक पदाधिकाऱ्यांसोबत बंद दाराआड गुप्त बैठक घेतली. पक्षातील निष्क्रिय नेत्यांवर लक्ष ठेवण्यासाठी निरीक्षकांची नेमणूक होणार असल्याचं त्यांनी सूचित केलं. या दौऱ्यात मनसे उद्धव सेना एकत्रीकरणावर विचारले असता राज ठाकरेंनी फारसं न बोलता सूचक उत्तर दिलं. योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल. यावरून एकत्रीकरणाबाबत अजूनही संभ्रम कायम आहे. एकेकाळी नाशिक हा मनसेचा बालेकिल्ला होता. मात्र स्थानिक पातळीवर झालेल्या गटबाजीमुळे पक्षाला मोठा फटका बसला. आता पुन्हा Raj Thackeray यांनी मुंबई, पुणे, ठाणे आणि नाशिकसह महत्त्वाच्या शहरांमध्ये पक्षाच्या पुनर्बांधणीला सुरुवात केली. नाशिक दौऱ्यात त्यांनी स्पष्ट निर्देश दिले की निष्क्रिय पदाधिकाऱ्यांना ओळखून त्यांच्यावर कारवाई केली जाईल. निरीक्षक थेट रिपोर्ट ठाकरे यांच्याकडे पाठवणार आहे. ठाकरे यांच्या सत्कारादरम्यान एक कार्यकर्ता त्यांना टोपी घालण्याचा प्रयत्न करत असताना राज ठाकरेंनी प्रसंगावधान राखत "काय रे, मला टोपी घालतो का?" असा मिश्किल सवाल करत उपस्थितांमध्ये हशा पिकवला. हा क्षण सोशल मीडियावरही चर्चेचा विषय ठरला आहे. Raj Thackeray यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी कंबर कसली असून पक्षाची ताकद पुन्हा उभी करण्यासाठी ठोस पावले उचलली आहेत. मनसे shivseena एकत्रीकरणाबाबत उत्सुकता कायम आहे, तर निष्क्रिय नेत्यांना आता सावध राहावं लागणार आहे.